आंबेडकर यांच्या एकशे चौतीसव्या निमित्त आज रोजी पंचवीस तारखेला एक वाजता पत्रकार परिषदेचे आयोजन केले होते त्यानिमित्त बंधू उपस्थित राहिला त्याबद्दल धन्यवाद तसेच राजमाता अहिल्यादेव होळकर यांच्या त्री शताब्दी वर्षानिमित्त यावेळेस अध्यक्षपदाचा मान जो मला दिला तेथेच मी धन्य धन्यजावलं असं समजतो त्यानिमित्त एकच आव्हान बाबा ही जयंती ही एका समाजाची नाही ही सर्व धर्मीय जयंती उत्सव आहे त्यामध्ये व्यापारी आले नोकरदार आले सर्व जनता आली यामुळे सर्वांनी जयंती निमित्त पंचवीस तारखेला सत्तावीस तारखेला दुपारी तीन वाजता समाज बांधवाने सगळ्यांनी उपस्थित राहावे नम्र विनंती या पुढील सविस्तर मार्गदर्शन मार्गदर्शक अग्रणी नाना आपल्याला करते प्रथमत सर्व पत्रकार बंधूच मी <laughs> मनापासून स्वागत करतो नमस्कार सत्तावीस एप्रिल दोन हजार 2005... चौतीस दोन हजार पंचवीस रोजी सत्तावीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी महामानव परमपूज्य बोधीसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे चौतीसावी जयंती जिल्हा नव्हे तर संबंध देश देशासह राष्ट्रीय स्तरावर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची एकशे चौतीसावी जयंती साजरी झालेली आहे चौथा सत्तावीस तारखेला एक ह्या धाराशिव शहरामध्ये एक आगळा वेगळा कार्यक्रम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव समितीच्या माध्यमातून घेण्याचा ठरलेला आहे या जयंती उत्सव समितीच्या वतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या मूर्तीसह अहिल्या देवी होळकर यांचं तीनशे वर्ष वर्ष म्हणजे त्रिशताब्दी वर्ष आम्ही त्या माध्यमातून साजरं करणार आहोत गेल्या काही दिवसापूर्वी आपल्या संपर्क कार्यालयाच्या समोर जयंती उत्सव समितीच्या माध्यमातून काय काय कार्यक्रम घ्यायचे या संदर्भानं सविस्तर चर्चा झाली त्यामध्ये या जिल्ह्यातील बहुजन समाजातील ज्यांनी गेल्या तिसतीस चाळीस चाळीस वर्ष एक सामाजिक काम केलेलं आहे समाजासाठी त्यांनी स्वतःला पूर्ण वाहून घेतलेला आहे अशा अकरा लोकांचा या जयंती उत्सव समितीच्या माध्यमातून समाजरत्न पुरस्कार आम्ही त्या ठिकाणी देणार आहोत त्याचबरोबर या शहरातले ज्येष्ठ नागरिक यांचाही तिथं त्या ठिकाणी मान सन्मान आम्ही करणार आहोत हे कार्यक्रम करत असताना या कार्यक्रमाला प्रमुख उद्घाटक आम्ही परवा चौंडीला चौंडी येथे गेलो होतो त्या ठिकाणी प्राध्यापक राम शिंदे साहेब जे की विधान परिषदेचे सभापती आहेत त्यांच्या त्यांच्याकडे आम्ही विनंती केली आणि त्याला विनंती वजा या कार्यक्रमाला उपस्थित राहण्यासाठी आमच्या सर्वांनी त्यांना विनंती केली आणि एक दोन कार्यक्रम ऍडजस्ट करून मी येण्याचं नियोजन करतोय अशा पद्धतीचं त्यांनी आम्हाला त्या ठिकाणी शब्दही दिलेला आहे तर येतील अशी आमच्या खूप मोठ्या अपेक्षा आहेत त्यांच्याकडून तर हे समाजरत्न पुरस्कार ज्येष्ठ नागरिकांचा सत्कार आणि सर्वात महत्वाचं असं की या जिल्ह्यातील सर्व शासकीय कार्यालय त्या शासकीय कार्यालयाच्या माध्यमातून या जिल्ह्यातल्या युवकासाठी ज्या ज्या कार्यालयाच्या मार्फत योजना ये राबवण्यात येते आहेत त्या सत्तावीस तारखेला संबंध शासकीय कार्यालयाचे सर्व स्टॉल असतील काही गरजू लोकांना त्या ठिकाणी उद्योगासाठी कर्ज वाटपाचा विषय असेल तर असे नानावित विषय नानावित योजना त्या माध्यमातून तिथं कशा राबवायच्या आणि त्या राबवण्यासाठी ज्या ज्या आवश्यक गोष्टी आहेत त्या आवश्यक गोष्टी त्या ठिकाणी त्या सर्व अधिकाऱ्यांच्या मार्फत त्या ठिकाणी कळविण्यात येणार आहेत मी या जयंती उत्सव समितीच्या माध्यमातून जिल्ह्यातील युवकांना एक आवाहन करतो कि शासकीय कार्यालयातील शासकीय योजना हे तळागाळापर्यंत युवकापर्यंत पोहोचल्या पाहिजे आणि या जिल्ह्यातला युवक उद्योजक झाला पाहिजे आणि त्या उद्योगाच्या माध्यमातून या धाराशिव जिल्ह्याचा आकांक्षित जिल्हा म्हणून ओळख संपली पाहिजे अशी आमची या जयंती जयंती उत्सव समितीच्या माध्यमातून नियोजन चालू आहे आम्ही या जिल्ह्याचे जिल्हा अधिकारी माननीय कीर्तिकरण पुजार साहेब यांनी सर्व शासकीय कार्यालयाच्या मार्फत ह्या योजना पुरवण्यासाठी सर्व अधिकाऱ्यांना संबोधित आदेश दिलेले आहेत आणि मला असं वाटतय की ते सगळे अधिकारी त्या माध्यमातून सहकार्य करतील अशी आमच्या सगळ्यांची अपेक्षा आहे त्यानंतर हे एक दोन तासाचा कार्यक्रम भीमनगर येथे होणार आहे त्या ठिकाणी कार्यक्रम संपल्यानंतर हा जो स्टेजचा कार्यक्रम हा कार्यक्रम संपल्यानंतर त्या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा देवी होळकरांचा पुतळा छत्रपती शिवाजी महाराज यांचे आणि महात्मा ज्योतिबा फुले या चारही महामानवांचे त्या ठिकाणी तैलचित्र पुतळा असेल तर हे सर्वांचे पुतळे आम्ही या शहरामध्ये मिरवणूक काढत असताना एकाच मंचावर एकाच ट्रॉलीवर या एक सर्व महामानवांचे पुतळे या समाज प्रत्येक समाजाला आदर्श होत असलेले हे महामानव या महामानवांचे विचार विचाराचा प्रचार आणि प्रसार त्या माध्यमातून आम्ही करण्यासाठी कटिबद्ध आहोत मिरवणूक काढत असताना आम्ही पारंपरिक जे वाद्य आहेत जे की आपल्या महाराष्ट्राची कला आहे पारंपारिक वाद्याच्या माध्यमातून आम्ही तो उत्सव साजरा करत आहोत या पारंपरिक वाद्याच्या माध्यमातून जवळपास चारशे पंच्याऐंशी लोकांना चारशे पंच्याऐंशी लोकांना त्या ठिकाणी जयंती उत्सव समितीच्या माध्यमातून असा रोजगार म्हणता येणार नाही ना पण त्या माध्यमातून सहकार्य होणार आहे चारशे पंच्याऐंशी कुटुंब त्यामध्ये सहभागी होणार आहेत त्यामध्ये गजाढोल असं गजा ना गजा ढोल असं एक वाद्य आहे त्याच्यामध्ये जवळपास एकशे वीस लोक ते वाद्य वाजवण्यासाठी त्या ठिकाणी उपस्थित राहणार त्याचबरोबर केरळचं आहे केरळचे केरळचं वाद्य आहे त्यानंतर महाराष्ट्रातले विविध ठिकाणी म्हणजे कोल्हापूर असेल कोल्हापूरच्या संबळ हलक्या देवगडचा बँड सांगलीचा बँड वैजापूर सोलापूर बार्शी सनई पार्टी वस्ताद बँ विजय बँड असे अनेक जवळपास या ठिकाणी आम्ही सतरा बँडच्या माध्यमात सतरा विविध वाद्याच्या माध्यमातून आम्ही तो उत्सव साजरा करत आहोत आणि एक आवाहन करतोय की या शहरातील सर्व आपल्या सर्वांचा सहित या कार्यक्रमाला आपण सर्वांनी उपस्थित राहून त्या ठिकाणी आमचं आपल्या सर्वांचं मनो मनोबल वाढवाल अशी अपेक्षा व्यक्त करतोय आणि सर्व बहुजन समाजाने या जयंती उत्सव समितीच्या समितीच्या कार्यक्रमामध्ये सहभागी व्हावं अशी सर्वांना हो, विनंती करतोय त्यानंतर वकील आज या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त आयोजित केलेल्या पत्रकार परिषदेत हजर असलेले सर्व आमचे पत्रकार बांधव या जयंती उत्सवाचे प्रमुख मार्गदर्शक आमचे मित्र धनंजय नाना सिंगाडे या जयंती महोत्सव समितीचे अध्यक्ष आदरणीय साहेब या ठिकाणी हजर असलेले आमचे मित्र भाई खलील सर कोरे साहेब सर आणि पत्रकार बंधून मी आपल्याला एक ज्येष्ठ नागरिक एक सिनियर अॅडवोकेट म्हणून आपल्या समोर मी माझे विचार व्यक्त करत आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती आपल्या देशामध्येच नाही परदेशामध्ये किंवा जगामध्ये सुद्धा साजरी केली जाते असं माझ्याकडे माहिती आहे लंडन मध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर शिकायला होते त्या ठिकाणचं त्यांचं राहतं घर हे महाराष्ट्र शासनानं विकत घेतलेलं आहे त्या ठिकाणी लंडन मध्ये गेल्या चौदा तारखेला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती अगदी उत्सवामध्ये सास साजरी करण्यात आली तसंच आपल्या देशामध्ये प्रत्येक गावामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती साजरी करण्यात आली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे कुठल्याही एका समाजाचे नव्हते किंवा त्यांनी एका समाजासाठी काम केलेलं नाही त्यांनी ह्या पृथ्वीवर असलेल्या सर्व मानवासाठी सर्व सर्व धर्मातील लोकांसाठी त्यांनी काम केले आहे म्हणून सर्व लोक त्यांची जयंती उत्साहानं साजरी करत आहेत या धाराशिव शहरामध्ये गेल्या किती वर्षापासून बत्तीस गेल्या बत्तीस वर्षापासून नानाच्या नेतृत्वाखाली या जयंतीचं आयोजन केलं जातं आणि नानानं ना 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 त्यांचा वेगळा ठसा उमटवलेला आहे जयंतीच्या माध्यमात त्यांची सेपरेट जयंती असते चौदा एप्रिल नंतर दहा दिवसानं किंवा अकरा दिवसानं त्यांचं निश्चितपणानं त्यांनी ते काम चालू या वर्षी अहिल्यादेवी ओळकरांचं ती शताब्दी वर्ष आहे त्या निमित्तानं त्यांनी आमच्या समाजाचे आदरणीय साहेब हे धनगर समाजाचे आमचे पाहुणे आहेत त्यांना जयंती उत्सव समितीचे अध्यक्ष म्हणून त्यांनी मान दिला आहे मी उस्मानाबाद जिल्ह्यातील सर्व धनगर समाजाच्या वतीनं नानाचं आणि त्यांच्या सहकार्यांचं खूप खूप आभार मानतो कारण एवढा मोठा मान त्यांनी आमच्या समाजाला दिलेला आहे अहिल्यादेवीचं तैलचित्र असेल किंवा शिवाजी महाराज तैलचित्र असेल किंवा महात्मा फुलेचं चित्र असेल हे सगळं या ठिकाणी सर्वसामावेशक अशी जयंती नाना या ठिकाणी साजरी करण्याचा जो प्रयत्न केलेला आहे त्याला आपण सर्वांनी पाठिंबा दिला पाहिजे नानाला शब्बा दिली पाहिजे आणि नानाच्या पाठीमागं येणाऱ्या काळामध्ये आपण सर्वांनी मिश्र माणूस याच्या पाठीमागं उभा राहायला पाहिजे आणि याला बळ दिलं पाहिजे अशा प्रकारची माणसं समाजामध्ये असणं गरजेचं या माध्यमातून सर्व समाजाचा विकास होणार आहे आता ना ना काय त्यांचे स फक्त त्यांच्या समाजाबद्दलच बोलतात किंवा त्या समाजाचीच काम करतात असा अजिबात नाही मागच्या परवेशबाई अध्यक्ष होते सर एक त्या काही नसताना मुस्लिम समाजाचं काही नसताना पण एक उदार महत्व ठेवून त्यांनी मुस्लिम समाजाला प्रतिनिधित्व करण्याची त्यांनी संधी दिलेली त्याचं त्या संधीचं सोनं प्रवी परवेश साहेबांनी त्या ठिकाणी नेतृत्व करून केलेलं आहे आणि त्या काळामध्ये ती जयंती यशस्वी केलेली आहे या ठिकाणी आपण सर्व समाजाला असं आम्हा आव्हान करावं की येणाऱ्या विस्तार केला सर्व समाजानं या जयंतीमध्ये सहभाग घ्यावा अशा प्रकारचं मी आव्हान करतो आणि मला या ठिकाणी आपले विचार माझे ऐकून घेतले त्याबद्दल मी पत्रकार बांधवाचे मी आभार मानतो आणि मी आपले सजा देतो मी सर्वप्रथम पत्रकार बंधूंचा या समितीतर्फे आभार मानतो आणि सध्याची जी समित्यांची मनोज साहेब अध्यक्ष आहेत आणि मानस शिंगाळे यांच्या मार्गदर्शनाखाली जयंती दरवर्षी साजरी होत आहे मागच्या वर्षी वीस चार दोन हजार चोवीस केलं होत त्या माध्यमातून जसे सुद्धा म्हणजे आपण बरेचसे कार्यक्रम साजरा करतोय सांस्कृतिक झाले अनेक प्रकारचे जे कार्यक्रम याही वर्षी आयोजले जातात आणि यावेळी वर्षी करण्याचा आम्ही प्रयत्न करत आहोत आणि सामाजिक जपवणूक आणि प्रत्येक समाजामध्ये आपसामध्ये मेल राहील आणि सर्व समाज एकत्र कसा येतील हा नेहमी आमच्या प्रयत्न आहे त्या माध्यमातून प्रत्येक समाजाला त्यांनी नेतृत्व या ठिकाणी दिलेलं आहे ते मागच्या वर्षी मी अध्यक्ष होतो आणि जयंतीला वरुण राजाने सुद्धा आशीर्वाद दिला होता पाऊस पडला पावसाच्या नंतर बाकीचे सर्व कार्यक्रम व्यवस्थेशील पार पडले आणि कुणाचीही म्हणजे हे झालेली नाही गैरसोय वगैरे काय झालेली नाही कार्यक्रम व्यवस्थितशीरू झाले झाले आणि लोकांनी सुद्धा इतकं प्रोत्साहन वगैरे दिलं कार्यक्रमाला पाऊस असताना सुद्धा पावसाच्या नंतर सुद्धा लोकांनी बरशी गर्दी करून रात्री एक वाजेपर्यंत कार्यक्रम हा चालू होता आणि प्रशासनाने सुद्धा त्यावेळेस आम्हाला सपोर्ट केलं साथ दिली प्रशांसाठी आणि त्याही वर्षी आम्ही बक्षीस वगैरे सगळे वाटप केले जे कर्तृत्व आहेत कर्तृत्व माणसं आहेत त्यांचा सुद्धा आम्ही सत्कार केलं आणि असं करून मागच्या वर्षीचे कार्यक्रम सर्व संपन्न झाले आणि मोलाचं वाटा म्हणजे <laughs> आमचे नानाच आणि विशाल शिंगाळे साहेब पवार साहेब इलियासभाई या सर्वांचं सहकार्य लाभून आम्ही हे कार्यक्रम संपूर्ण केले या कार्यक्रमाचा उद्देश एवढच आहे एक महामानवचा आपण या ठिकाणी जयंती साजरी करतो त्या माध्यमातून सर्व समाजा एकत्रित करून आपण सगळ्यांचं नेतृत्व या ठिकाणी घेऊन सर्वांना समान संधी देऊन त्यांचं गुणगौरव केलं जातो या ठिकाणी हे फार मोठी म्हणजे देणगी आहे की फार मोठं म्हणजे काही आहे आणि एवढंच बोलून मी सर्वांच्या आवड बौद्ध योद्धा सामाजिक संघटनेच्या मार्फत महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती येत्या सत्तावीस तारखेला उस्मानाबाद शहराहून वास्तविक पाहता ही जयंती वीस तारखेला असायची एकतीस वर्षापासून परंतु या वर्षी वीस तारखेला सोलापूरला खूप जयंत्या होत्या त्याच्यामुळे ही आम्ही सगळ्या संयोजन समितीने सत्तावीस तारीख निवडलेली आहे या जयंतीचं वैशिष्ट्य म्हणजे धनंजय नाना शिंगणा यांच्या मार्गदर्शनामध्ये की सर्व समाजाच्या लोकांना या जयंतीचा अध्यक्ष म्हणून त्याला संधी दिली जाते सर्व समाज मग मराठा असेल ब्राह्मण असेल मुसलमान असेल माळी असेल कोळी असेल तेली असेल हन समाज असेल सगळ्या समाजाच्या माणसांना या जयंतीचा अध्यक्ष म्हणून मान करतो एकीकडे देशामध्ये जातीयतेच वातावरण या ठिकाणी देशाची एकता आणि अखंडता कायम राहावी यासाठी सातत्याने गेल्या बत्तीस वर्षामध्ये प्रयत्न केला जातो की माझे मित्र धनंजय राणा आहेत की त्यांनी हा जो उपक्रम राबवला की माणसा म्हणजे माणसा समाज गुंफला तर माणसं म्हणजे माणूस जर गुंफला तर समाज तयार होईल समाज जर गुंफला तर देश त्या देशाची एकता हा संदेश देण्याचं केलेलं आहे त्यांचा तेर उपक्रम हा एकदम सुत्य उपक्रम आहे त्यांची जेवढी शपासकी त्यांना द्यावी तेवढी कमी आहे त्याच्यामध्ये सगळ्या समाजाच्या लोकांना अध्यक्ष आपण स्टेजवर पाहतो की परवे साहेब मागच्या वेळेस अध्यक्ष होते कोरे अध्यक्ष होते अनेक अनेक जण जे अध्यक्ष होते मराठा समाजाचे सुद्धा होते महामानवाना जातीच्या कोंडून त्यांना फक्त एका विशिष्ट जातीच प्रतिनिधी मांडण्याचा प्रकार होता परंतु या सगळ्या भेटीकडून नानांनी आपण प्रकार घ्याय किंवा बाबासाहेब आंबेडकर हे देशातील सगळ्या समाजाचे नेते आहेत बाबासाहेबांनी संविधान नेताना की जे अधिकार दिले चौदा पंधरा मध्ये आणि पंचवीस ते तीस आमच्या गावामध्ये तुमचा अधिकार दिले त्या ठिकाणी कुठल्याही माणसाला अभिव्यक्ती स्वातंत्र्यापासून कुठे विशिष्ट समाजाला दूर ठेवला नाही तर सगळ्या समाजाला संविधानामध्ये समान अधिकार दिले याची जाणीव ठेवून हो। सगळ्या समाजाला सोबत घेऊन या पुढे जाण्याचा हा जो पदाक्रांत आहे याच्या सोबत आम्ही सहभागी सो आहोत आपल्याला ही विनंती आहे की आपण येत्या सत्तावीस तारखेला की आपण आता या पत्रकार प्रोसेसच्या माध्यमातून जेवढी चांगली प्रसिद्धी प्रसिद्धी द्यावी आणि या जयंतीमध्ये सहभागी लोकांनी सहभागी व्हावं त्याच पद्धतीने आपण पाहिले की एका अनेक या जयंत्यामध्ये डॉल आवाज विश्वाना शहर सगळे त्रस्त आले होते याच्यामध्ये साडे चारशे लोकांना एक तुझ्या माध्यमातून रोजगार देण्याचं काम जे पारंपारिक वाद्य वाजवतात ते पारंपरिक ज्या जाहित कला आहे त्या कला जोपासण्याचं काम या बहुजन योग्शाजी संदर्भच्या जयंतीच्या माध्यमातून केलं जात आहे त्या रोजगार लोकांना रोजगार मिळेल दुसरं पारंपरिक कला जोपासली जाईल आणि तिसरं म्हणजे लोकांना त्याचा आनंद घेता येईल तर त्या शावास होणार नाही अशा प्रकारची एक नाविन्यपूर्ण जयंती काढण्याचा त्या ठिकाणी माणस आहे आणि म्हणून दुष्यंत कुमारच्या शेअर प्रमाण आहे की सिर्फ हंगामा खडा मेरा मेळा नाही की मेरी कोशिश आहे की सुरत बदलण्याची मेरे दिल मेहनत सही दिल दिलनं सही हो काही व्याग लेकिन आग लागली ही परिवर्तनाचा वैचारिक आणि सामाजिक परिवर्तनाचा संदेश देणारी जयंती आहे आणि हा हा विचार पाहिजे हा वाढला पाहिजे आणि हा समाजातले सगळे लोक जे आहेत एक संघ राहिले तर हा देश खऱ्या अर्थाने देश मजबूत होईल आणि देशाची एकता आणि राष्ट्रीय एकता एकात्मता आणि अखंडता मजबूत होईल असा संदेश देण्याचा माणस आमचा या ठिकाणी आहे आपण सगळ्यांना करावं त्या ठिकाणी आणखीन काही पत्रकार बांधवाला या विषयावर काय बोलायचं असेल तर मिरवणुकीचा वेळ म्हणजे तीन ते सहा म्हणजे असे तीन तास कार्यक्रम त्या ठिकाणी स्टेजवरचे चलतील चालतील आणि सहा सहा वाजता मिरवणुकीला सुरुवात होईल सहा ते दहा चार तास हो स्थानिक लोकप्रतिनिधीला सगळ्यांना आम्ही आमंत्रित केलेला आहे आणि या जयंती उत्सव समितीचे जे, जे, जे पत्रिका आहे त्याच्यामध्ये सगळ्या प्रमुख नेत्यांची नावं त्या ठिकाणी नेते ने आहेत सामाजिक कार्यकर्ते आहेत सगळ्यांना त्यामध्ये सहभागी करून घेतलेला आहे दे। एक नावाला ती <laughs> <laughs> नियंत्रण असलेले आमचाही तोच प्रयत्न आहे असावी म्हणून एक कमी आवाजामध्ये त्याला डॉल्बे नाव देणं ठरवून दिलेले आवाजामध्ये रूट भीमनगर त्रिशरण चौक पो, पोस्ट ऑफिस गाळा मारुती ताजमहल टॉकीज छत्रपती शिवाजी महाराज चौक ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा या ठिकाणी विसर्जन